नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जेव्हा पण आपण झाडाची छटाई करतो किंवा आपण मित्रांनो त्या झाडाची प्रूनिंग करतो किंवा बारीक कटिंग करतो किंवा आपण साधी कटिंग करतो झाडाची, त्याच्यानंतर आपल्याला काय करायला पाहिजे जेणे की आपलं झाड वाळणार नाही आणि चांगल्यानी उगू शकणार आणि परत हिरवगार होऊ शकणार. चला व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिले असं झाड पाहू शकतात, समजा काळजीने घेतली तर असे झाडं होऊ शकतात आपले. तर कशा प्रकारे तुम्हाला आपले झाडाची कटिंग करायची असते आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की जेणे तुमचे झाडं खराब नाही होणार. अशा प्रकारे मित्रांनो आपण जसे आपण हे फांद्या छाटून घेतो आपल्या झाडाचे, अशी तुम्हाला याची छ हे छटाई करायची आहे. मग छटाई झाल्यानंतर मित्रांनो काय काय करायचं असते, जे सिंपल हळद असते मित्रांनो, ते हळद तुम्हाला लावून द्यायची याच्यावर. थोडंसं हळदीत पाणी पण मिक्स करू शकता किंवा डायरेक्टली जी आपली टर्मरिक पावडर हळद आहे ती हळद डायरेक्ट फांदीवर तुम्हाला जिथे पण तुम्ही कट केला आहे मित्रांनो, म्हणजे कापलेला आहे, त्या कापलेल्या भागावर तुम्हाला हळद चांगल्याने लावून टाकायची आहे. किंवा मित्रांनो दा दालचिनी पावडर असेल तर ती पण लावू शकता किंवा हे जे असते फंजीसाइड्स वगैरे मिळतात मार्केटमध्ये ते पण लावू शकता. पण इनऑर्गॅनिक फंजीसाइड्स मित्रांनो नाही लावायला पाहिजे किंवा अननोन ब्रँडवाले तर अजिबात लावायला नाही पाहिजे. जे केमिकलवाले असतात, केमिकलवाल्यांनी काय होते, उलटं झाड चांगलं होण्याच्या जागे फंगसनी उलटं ते खराब पण होते. तर अननोन ब्रँड्सचे फंजीसाइड्स नाही वापरायला पाहिजे आणि केमिकल फंजीसाइड्स पण तुम्हाला फांद्यांवर नाही लावायला पाहिजे. मग फंजीसाइड हे जे आपण हळद वगैरे लावत आहे, जे बारीक झाडं आपण त्यांना छोटे झाडं म्हणू शकतो, जे छोटे रोपं असतात किंवा हे आपले लहानसे कुंड्यांमध्ये लावलेले झाडं असतात त्यांच्यावरच लावायचं. समजा आपण मोठे मोठे जे झाडं असतात आपले मोठे ट्रीज म्हणू शकतो, ते जे मोठे झाडांची आपण कटिंग करतो तर त्या झाडांना लावायची गरज नाही आहे. जे आपले घरातले कुंड्यांमध्ये लागलेले लहान लहान रोपं असतात, लहान झाडं असतात, त्यांनाच फक्त तुम्हाला मित्रांनो हे करायला पाहिजे. मोठं झाडं कापल्यानंतर समजा आपण हे हळद वगैरे नाही लावली तरी त्यांना काही नाही होत, पण जे लहान झाडं असतात त्यांना आपण कापल्यावर असं नाही लावलं तर कधीकधी ते खूप जास्त उन्हामुळे किंवा पाण्यामुळे त्याला फंगस लागू शकते किंवा उन्हामुळे ते ड्राय होऊ शकते, पूर्ण वाळून जाऊ शकते ते झाडं. असं मित्रांनो नेहमी नाही होत की झाडाची आपण कटिंग केली ते खराब होऊन जाईल, पण हे होऊ शकते. म्हणून जे मी समोर तुम्हाला केअर टिप्स सांगेल ते नक्की वापरा, जेणे की तुमचं झाड चांगलं राहील. जसं मित्रांनो तुम्हाला पहिलेच सांगून दिलं, हळद लावू शक शकता लावू शकता किंवा नीमखल्ली लावू शकता. नीमखल्लीचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता चॅनलवर टाकलेला. नीमखल्ली घरी कसं बनवायचं, कडुलिंबापासनं ते बनवल्या जाते. अजून ते मग झाडात कसं वापरायचं ते पण सांगितलं आहे. तर ते नीमखल्ली पण मित्रांनो या बागेवर आपण लावू शकता. किंवा काही लावायचं नसलं तर सिंपल मित्रांनो आपल्या बागातली जी असते गार्डनमधली जी माती आहे मित्रांनो, तीच झाडामधलीच माती काढून घ्यायची आहे. चिकट माती असेल तर फार छान, ती चिकट जी माती असते थोडीशी ओली कराल आणि अशी लावून टाकाल, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला चांगल्यानी माती अशा वरच्या लेअरवर लावून टाकायची आहे. याने काय होणार, जी आपली फांदी आहे मित्रांनो जिकडनं आपण कापलेलं आहे ती वाळणार नाही आणि झाड समोर चांगल्यानी उगू शकणार. समजा मित्रांनो आपल्याला काहीच नाही लावायचं असलं तर माती अशी प्रकारे नक्की लावून द्या झाडाला, जेणे की खूप फायदा होईल झाडाला.
आता काही सिम्पल केअर टिप्स सांगतो. काही लोक बघतात त्यांच्या झाडावर किडे लागलेले असतात, पांढरे वगैरे किडे किंवा खूप सारे किडे लागले असतात, तर ती फांदी ते कापून देतात किंवा पान कापून देतात, पण त्याच्यानंतरही मित्रांनो ते किडे राखतात राहिलेले असतात झाडावर, तर तुम्हाला पेस्टिसाईड नक्की स्प्रे करायला पाहिजे. मित्रांनो आता एक व्हिडिओ टाकला होता की तुळशीच्या झाडावर जे किडे लागतात त्यांना कसं हटवायचं, तर त्याप्रकारे जो मी सोल्युशन सांगितला त्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्या आपल्या गार्डनच्या झाडावर मारू शकता. काही कॉमन मिस्टेक्स किंवा चुका आहे मित्रांनो, तुम्हाला बारीक जी कटिंग असते झाडांची, बारीक छटाई तुम्हाला जी उन्हाळा असते त्याच्यात किंवा पावसाळ्यात तुम्हाला बारीक छटाई नाही करायला पाहिजे. पावसाळ्यात तर अजिबात करायला नाही पाहिजे, झाडाचा वाढण्याचा पिरियड असतो हा, तर झाड याच्यात चांगल्याने उगतो, तर याच्यात तुम्हाला झाडाची एकदम बारीक कटिंग अजिबात करायची नसते. बारीक कटिंग जानेवारी फेब्रुवारीमध्ये करू शकता आणि पावसाळ्यात उन्हाळ्यात हलकी फुलकी कटिंग करू शकता. मित्रांनो कटिंग किंवा प्रुनिंगवर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी तयार करून देईल.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, झाडासंबंधित काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतात तर तुम्ही गार्डनिंगचा ग्रुप जॉईन करू शकता. ते व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि झाडांसंबंधित काही तुम्हाला विचारायचं असलं त्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता.
चॅनलवरील टाकलेले अजून व्हिडिओज पाहण्यासाठी आपण स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओजला क्लिक करू शकता. धन्यवाद.